अजिंठा वनपरिक्षेत्र हद्दीतील पिंपळवाडी शिवारमध्ये दोन हजार एकोणीस मधील पावसाळ्यामध्ये लाखो रुपये खर्च करून वीस हजार आठशे वृक्षरोपांची लागवड करण्यात आली होती. ही लागवड तेरा हेक्टर जमिनीमध्ये लागवड करण्यात आली होती. मात्र ही लागवड फक्त कागदोपत्री दाखवून बिल काढले गेले व वरच्यावरच खर्च दाखविला गेला. या प्लांटेशनमध्ये मोठ्या प्रमाणात झाडेच गायब झालेली आढळून आले. काही दिवसांपूर्वी प्रसारमाध्यमांमध्ये अनेक बातम्या प्रसारित झालेल्या होत्या. त्यात लागवड केलेल्या झाडांना पाणीच टाकण्यात आले नव्हते. पाण्याअभावी ते सुकून गेले होते. तरीही अजिंठा वन विभागाच्या कर्मचारी अधिकारी यांनी कोणतीही दखल घेतली नाही. तसेच काही दिवसांपूर्वी याच प्लांटेशन संदर्भामध्ये काही ग्रामस्थांनी माहिती दिली होती. या वृक्ष लागवडीमध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याचे सांगण्यात आले. तर याच वनीकरण संदर्भामध्ये चौकशी करण्याची बातमी प्रसारित होणार होती. त्यावेळेस या प्लांटेशनमध्ये मोठ्या प्रमाणात गवत होते, मात्र झाडांचा पत्ताच नव्हता. या वृक्ष लागवडीमध्ये मोठा भ्रष्टाचार उघडकीस येऊ नये म्हणून कदाचित ही आग लावण्यात आल्याचे आरोप व तक्रार ग्रामस्थांकडून होत आहे. या लागलेल्या आगीमध्ये जे गवत होते ते जळून खाक झाले, तर काही प्रमाणामध्ये छोटे रोपटे होते ते मात्र होरपळून गेले. या प्लांटेशनमध्ये आग लावणारे जेही कोणी असेल याची त्वरित चौकशी करून त्यांच्यावरती मोठी कारवाई करण्यात यावी आणि शासनाने लाखो रुपये खर्च करून वीस हजार आठशे वृक्षांची लागवड केलेली आहे. त्या संदर्भामध्ये ही लागवड केलेली झाडे कुठे गायब करण्यात आली आहेत याची शासनाने त्वरित चौकशी करून दोषींवरती योग्य ती कारवाई करण्याची मागणी अखिल भारतीय भ्रष्टाचार समितीचे जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप मोरे यांनी केलेली आहे. जर चौकशी करून दोषींवरती कारवाई न झाल्यास भ्रष्टाचार समिती संघटनांकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येणार असल्याची माहिती दिलीप मोरे यांनी दिली.
माझं नाव दिलीप दिनकरराव देशमुख. मी भ्रष्टाचार निर्मूलन समिती औरंगाबाद येथून कार्याध्यक्ष आहे.
आता
माझी तक्रार अशी आहे, येथे गिरडा घाट म्हणून जवळच असलेलं अजिंठा विभागातील परिक्षेत्र अजिंठा येथे सन दोन हजार एकोणावीसचा पावसाळा, या पावसाळ्यामध्ये कमीत कमी वीस हजार आठशे आठ जातीची झाडं लावण्यात आलेली होती. तर प्लांटेशन बनवण्यात आलेलं होतं. या प्लांटेशनमधील कमीत कमी आज पाच वर्ष होऊन राहिले, येथे एक झाडही दिसून येत नाही आणि याबद्दलच्या वारंवार तक्रारी होत राहिलेल्या असून येथे अचानकच चौकशी येणार होती. त्या अनुषंगाने या दोन दिवसाच्या आधी अचानक लागलेली आग संशयास्पद असून येथे साईडपट्टेसुद्धा इथे लावलेल्या लावण्यात आलेले नाही. या सखोल म्हणजे भ्रष्टाचाराची चौकशी आम्ही करणार आणि याचा पाठपुरावा देखील आम्ही करतोय आणि करणारच. म्हणजे सावळदबारा हे गाव सोयगाव तालुक्याच्या एकदम शेवटची बाँड्री असून येथे विविध शासकीय योजना राबवल्या जातात. मोठ्या प्रमाणावर इथे डोंगररांग असून दिवसेंदिवस शासनाकडनं झाडे लावा झाडे जगवा हा उपक्रम राबवण्यात येतो, पण वारंवार अधिकाऱ्यांच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या अशा कामामुळे डोंगर तर काही हिरवा होत नाही आहे, पण काळशार होत चालला आहे. आज तुम्ही बघू शकता किती तेरा हजार हेक्टर म्हणतं तेराशे हेक्टर तेरा हेक्टर या परिसरामध्ये पूर्ण आग लागली. एवढ्याच परिसराला ही आग कशी लागते हां, हा माझा एक प्रश्न आहे. आणि आग विझवायला नेमकं लगेच पन्नास लोक यांना कसे मिळतात? म्हणजे हेतू पुरस्कार हे प्रकरण जे काळे कामं यांनी केले होते हे दाबण्यासाठी आग लागलेली असावी असा आमचा आरोप आहे.
या वृक्ष लागवडमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे असा तुमचा आरोप आहे का?
एकशे एक टक्का माझा आरोप आहे, यात भ्रष्टाचार झालेला आहे. येथेच काय या डोंगर रांगेत असलेल्या विविध ठिकाणी हे असे भ्रष्टाचार होतातच आहे. कारण यांनी लावलेले एकही झाड इथं पाच वर्षाचं झाड कसं असायला पाहिजे हो? सर्वसामान्य शेतकऱ्यामध्ये दोन वर्षाचं झाड कमीत कमी इतकं इतकं या पाठी इतकं तरी पाहिजे. आज पाच वर्षाचं झाड एकही दिसत नाही इथं. कुठं लावलेले आहेत झाडं? मागे वारंवार बातम्या पडल्या होत्या की झाडांना पाणी नाही, पाणी नाही. पाणी काय तिथं झाडच नाही, पाणी काय ते दिले? फक्त वरच्या वरती बिलं का काढण्यासाठी हे उपक्रम करतात आणि मोठमोठे असे फ्रॉड कामं करून आपले पोळी भाजण्याचे काम हे अधिकारी करतात.
तुमची या संदर्भामध्ये काय तक्रार राहील बा?
माझी तक्रार हीच की या डोंगर रांगेमध्ये झालेल्या या कामाची सखोल चौकशी करून, उच्च चौकशी करून या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर तातडीची कारवाई करण्यात यावी, जेणेकरून या अशा वारंवार भ्रष्टाचार होणार नाहीत. आणि अधिकाऱ्यांनाही माझी एक नम्र विनंती आहे की बुवा डोंगर रांगेत असलेला येणारा निधी योग्य त्या ठिकाणी राबवण्यात यावा आणि शासन दरबारी योग्य ते दखल घेण्यात यावी या प्रकरणाची.
सिल्लोड प्रतिनिधी मुजीब शेख.